अहो,
देव बाप्पा.
भाऊ,
हो.
त्या पोरी चेंडू देत नाहीये.
चेंडू दिला नाही?
थांबा ना. शांता एक शांत चांगला कार्यक्रम आहे. आणि तुम्ही जर म्हणशा तुम्ही खिरेकडे कर लिहू द्या आणि आमना साखरू बाप लिहू द्या, त्यांना मजा येणार नाही. मग काय तुम्हाला साखर बाप लाल बी मजा आहे आमना मा.
काय झाला?
भाऊ, त्या पोरी चेंडू देत नाहीये.
हा. चेंडू दिला नाही?
लय घाण घाण बोललेले भाऊ.
तुला काय काय बोलल्या?
कर बोलेले.
काय बोलल्या तुला?
शिनाल म्हणाले भाऊ.
शिनाल?
आ.
अजून?
राणे म्हणे.
अजून?
बडगावनी दमदावाली यश आहे म्हणे तू. भाऊ, तू आगी देस बरं, एवढा राग नको करू.
मी एका तिच्या तंगडीला धरतो आणि मारून टाकतो डायरेक्ट.
जाऊ दे ना दादा, कसाल रिकामं काम कराय ना आप्पा.
कस काय जाऊ दे? कस काय जाऊ दे? कस काय जाऊ दे? तू कस काय बोलली? डायरेक्ट डायरेक्ट जाऊ दे बोलते. मी आहे ना इथं, तू कशाला बोलते? जाऊ दे बोलते, मी बोलतो, जाऊ दे बोलते, जाऊ दे बोलते.
लागी राहणार ना हो रानना.
कुठे आहे त्या? फक्त मला सांग, मी वाचवू देणार नाही. चाल, तू कुठे आहे त्या?
चाल.
फक्त मला नाव सांग, तू टेन्शन नको घेऊ त्याबद्दल, फक्त मला नाव सांग. ही होती, ही होती, ही होती का? कोणती होती? का ही होती? नाव सांग फक्त. ही होती?
तुमले बी भारी वाटस का? तुम्ही बी म्हण राहणार टाक. आई बोलले भाऊ, इना पायऱ्या आज पुरा सत्यानाश होईने.
ही काय बोलले?
बेकार बोलले भाऊ ते.
देवा, मग कोणी बोली?
तुम्ही बोलली.
ही
भाऊ.
मुक्का मान जिनिसता, मुक्का मान.
इना पायरी एक जण फाशी ली राहता.
होई जाईल, होई जाईल, होई जाईल, होई जाईल.
इना पायरे मर्डर होई जाय भाऊ, एक अर्धा.
ही
ती बी बोलली.
ही काय बोलली? ही काय बोलली?
ती बी बोलली.
काय बोलली?
काहीतरी बोलले असं.
ही
आई म्हणे.
आई काय म्हणे?
आई लय बेकार बोलले.
ही बेकार बोलली. काय बोलली?
मी उमेश कोतकरना पोटनी म्हणे.
उमेश कोतकरच्या पोटची आहे तू. ही काय बोलली?
मी काय करलं?
तुन बहीण नकारलं.
ही बी बोलली, ही बी बोलली, ही बी बोलली.
मला ती चिंता नाही पडेल, पण तुम्ही आगानी चिंता पडेल. तुले बाटली बी सापडत नाही रे.
हिला वाचू देत नाही मी आता. हिला वाचू देत नाही मी आता. हिला मारून टाकतो.
भाऊ, मारू नको रे, नको रे दादा.
कस काय मारू? कस काय मारू नको? कोणी मायने नासेल नाही.
माटाक माटाक, तिनं खांड खांड कर भाऊ. अशा बोट्या बोट्या कर, खिमा कर टाक तिना वाला. तिना खिमा कर टाक भाऊ. कास मना पोट ना बसितलं नाही तर असं समजतो तुना टाइमली मी गाबडाई जायले. माटाक भाऊ, मना रक्त आहे बेटा तू. नाही तर असं समजतो बेटा, एक अंड खराबच निघणार.
बेटा, मैं उसको मार के आऊंगा माँ.
कपडा काढ बेटा,
माँ हाँ.
कपडा काढ.
इथला
मना रक्त धाव तू, रक्त ओ पॉझिटिव्ह रक्त आहे बेटा आपलं.
थंडीने तेजी झाले ते.
काढ बेटा, कपडा काढ, काढ.
हम सबका मकसद एक ही है, झीन टपाक डम डम.
भाऊ, बेंडकोई काय जनावर देखील का तू? तसा नको फुगू. सेप मारा बेटा. ए, अपनी बता देना बेटा. जा. ए, बकासूर जीत के आ बेटा. ए, अंडर पॅन्ट आवरणार आहे, मध मागालणार आहे. या रानाले कितलं शिकाडो मी. माराल काय जात भाऊ, सलाईन लावून का?
उठा, उठा, उठा. या म्हणे उठत नाही म्हणे.
हा?
उठत नाही म्हणे.
तेच ना, उठत नाही ना. आपला बी बसाडली. उठा.
या का उठत नाही?
अंडावर पटेल त्या.
कुंजवनी घरी.